नमस्कार. श्री सिद्धी सर्जिकल हे शॉप परेलमध्ये असून येथे वेगवेगळ्या प्रकारचे बेल्ट, जसं की कमरेचा बेल्ट, मानेचा belt, commode chair, tricycle, wheelchair ह्या सगळे साहित्य दिले जातात. अ, त्याचप्रमाणे हे परेलमध्ये आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि कोणाला हवे असेल तर नक्की सांगा. आपण सरांनाच विचारूया त्यांचं हे शॉप कुठे आहे ते.
ही हमारा श्री सिद्धी surgical, opposite K E M hospital, gate number four. इथे आम्ही कृत्रिम अवयव आणि अपंगांचे साधनं, व्हीलचेअर, ट्रायसायकल, ज्यांचे पायामध्ये पोलिओ झालेले असेल त्यांचे कॅलिपर्स, डायबेटिक पेशंटचे शूज, हे सगळं अपंगांना लागणारी सगळ्या सामग्री त्यांच्या मोजमाप घेऊन पद्धतशीर बनवून त्यांना दिला जातो आणि त्यांना बॅक टू वर्क, म्हणजे त्यांच्या डेली कामामध्ये जसे पहिले करत होते तसं करायला आम्ही सक्षम करतो.
हे सर्व होलसेलमध्ये ना सर?
हो.